नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाराष्ट्र टेलरिंग असोसिएशनचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्याची आवड असणारे, आपला व्यवसाय सांभाळत शे कष्टकरी, गोरगरीब, दीनदलित, मजूर वर्गातील तसेच सर्व जाती धर्मातील मुलामुलींसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी झटणारे आणि रजनीकांत या नावाने प्रसिद्ध असणारे माननीय बसवराज पाटील उर्फ सियाराम यांचा वाढदिवस राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, गुच्छ आणि केक कापून साजरा करण्यात आला. या वेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले, समाजसेवक म्हणून माननीय बसवराज पाटील यांचे लोकउपयोगी कार्य मी या ठिकाणी अनेक वर्षांपासून दक्षिण शिवाजीनगर आणि चांदणी चौक परिसरातील सर्वसामान्य जनतेसाठी आरोग्य शिबिर घेणं, रक्तदान शिबिर घेणं, चित्रकला स्पर्धा घेणं, वक वक्तृत्व स्पर्धा घेणं, रांगोळी स्पर्धा घेणं, क्रीडा क्षेत्रातील वेगवेगळ्या स्पर्धा घेणं, क्रीडा क्षेत्रातील मुलामुलींना मदत करणं, टेलरिंग व्यवसायातील महिलांसाठी नवीन व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित करणं, महिलांसाठी मोफत शिलाई मशीन वाटप करणं, टेलरिंग व्यवसायातील मुलामुलींसाठी शैक्षणिक मदत करणं, त्यांच्या व्यवसायातील अडचणी सोडवणं, टेलरिंग व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांना बँकेकडून आर्थिक मदत करणं, भा या भागातील गोरगरीब शिक व्यक्तींसाठी त्यांच्या मुलामुलींच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, हॉस्पिटलसाठी आर्थिक मदत करणं. महावीर उद्यान या ठिकाणी असणाऱ्या हनुमान मंदिराचे भक्त असून दरवर्षी ते स्वतःच्या खिशातून महाप्रसादाचे आयोजन करतात. कुणी कुठलाही व्यक्ती त्यांच्याकडे अडचणी घेऊन गेल्यानंतर फूल नाही फुलाची पाकळी देऊन त्याला मदत करणं, स्वतःचा संसार बाजूला ठेवून कायम गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारे माननीय बसवराज पाटील यांची सांगली जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील टेलरिंग व्यावसायिकातील बंधूंनी त्यांची बिनविरोध महाराष्ट्र टेलरिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड केल्याने त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या समाजकार्याची पोचपावतीच आहे, असे उद्गार त्यांच्या सत्कार प्रसंगी राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी काढले. यावेळी अनेक जण उपस्थित राहून त्यांना भविष्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.
बापटमळ्याच्या शेजारी गेले मला वाटतं एक तीस पस्तीस वर्ष झालं मी ही दुकान बघतोय. या दुकानामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असतील, गरीब लोक असतील किंवा इतर कुठल्याही कास्टचे लोक असतील, त्या त्या लोकांची प्रामाणिकपणे कपडे शिवून देण्याची कला ज्यांच्या हातात आहे, नुसतीच कपडे शिवायची कला त्यांच्या हातात नाही, तर एक सामाजिक कार्य म्हणून आम्ही गेले अनेक वर्ष त्यांचं काम बघतोय. या चांदणी चौक परिसरामध्ये किंवा दक्षिण शिवाजीनगर या परिसरामध्ये या बापटमळ्यामध्ये एक मारुतीचं मंदिर आहे. त्या मारुती मंदिराचे भक्त आहेत आणि दरवर्षी त्यांनी अनेक हजारो लोकांना महाप्रसाद स्वतःच्या स्वखर्चाने करतात. या दक्षिण शिवाजीनगर चांदणी चौक भागामध्ये एक लहान मुलांचं क्रीडा क्षेत्रात असू दे, शाळेच्या काय शिक्षणामध्ये असू दे किंवा आरोग्याच्या कुठल्याही समस्या असतील आणि जर एखादा मुलगा त्यांच्याकडे आला आणि त्यांना काही जर मदत मागितली तर मदत सरळ हाताने त्यांना मदत करतात. ह्याच्या पुढं जाऊन सांगतो, जे जे काय गरीब रंजलेले गांजलेले म्हणजे ज्यांच्याकडे खरंच परिस्थिती नाही अशा लोकांना काही ठिकाणी ज्या ज्या वेळेला मोठ्या दवाखान्यामध्ये ज्या वेळेला पैसे भरायची वेळ येते आणि त्यावेळेला जी आठवण येते त्या त्यांची आठवण येते आणि ह्यांच्याकडे येतात त्यावेळेला सरळ हाताने मदत करतात. मी स्वतः प्रत्यक्ष बघितलं, एक लहान मुलगी खूप गरीब घराण्यातली, पण तिला अनेक मेडल तिने जिंकलेले होते आणि त्या गरीब परिस्थिती असतानाही तिला माझ्यासमोर त्यांनी मदत केली, मी त्याचा साक्षीदार आहे. असे जे या समाजातले कुठलेही असू दे त्यांना मदत करणारे सामाजिक भावनेतून सामाजिक क्षेत्रामधून अनेक लोकांची खनी ज्यांनी खरोखर परिस्थिती ज्यांची बेकार आहे अशा लोकांना त्यांनी मदत केली आहे. आणि ज्या व्यवसायामध्ये म्हणजे ते असणारे मित्र आमचे टेलरिंग व्यवसाय आहेत आणि त्या व्यवसायातून त्या मुलांच्या महाराष्ट्रातील मुलांच्या इतर मुलांच्या ज्या समस्या असतात टेलरिंग व्यवसायाच्या त्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र टेलरिंग असोसिएशनचे ज्यांनी महाराष्ट्रातील टेलर लोकांनी एकत्र येऊ ज्यांना अध्यक्षपद केले ते आमचे मित्र सहकारी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज शाल श्रीफळ गुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करताय. असे आमचे या सियाराम टेलर फर्मचे मालक बसवराज पाटील उर्फ रजनीकांत यांचा आज आपण टाळ्या वाजून या ठिकाणी वाढदिवस साजरा करूया आणि भविष्य काळासाठी त्यांना आपण अशा शुभेच्छा देऊया आणि त्यांच्या पाठीमागे आपण राहावे असे विनंती या ठिकाणी करतो.